चिखलोली रेल्वे स्थानकाच्या कामाला आता सुरुवात अजून बराच वेळ लागणार असल्याची माहिती प्रशासनानं दिली आहे. अंबरनाथ आणि बदलापूर या दोन रेल्वे स्थानकांच्या दरम्यान नव्यानं चिखलोली रेल्वे स्थानकाचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. भूसंपादनाची प्रक्रिया पार पडल्यानंतर लागलीच रेल्वे प्रशासनानं या ठिकाणी स्थानक उभारण्याचं काम सुरू केलंय. साधारण पुढील वर्षी दिवाळीत या रेल्वे स्टेशन लोकल थांबण्यास सुरुवात होईल असं रेल्वे प्रशासनानं व्यक्त केलेलं आहे. अंबरनाथ आणि बदलापूर या दोन रेल्वे स्थानकांच्या दरम्यान आठ किलोमीटरचं अंतर असल्यामुळे या ठिकाणी नव्यानं चिखलोली रेल्वे स्थानक व्हावं अशी अपेक्षा होती. गेल्या पंधरा वर्षापासून चिखलोली रेल्वे स्थानक होणार या आशेवर अनेकांनी या रेल्वे स्थानकाच्या परिसरात घरही खरेदी केले. बांधकाम व्यावसायिकांनीही स्थानक रोजगार या आशेवरती नागरिकांच्या घरांची विक्री केली होती. अखेर कल्याण ते बदलापूर स्थानकादरम्यान तिसऱ्या आणि चौथ्या रेल्वे मार्ग टाकण्याच्या कामाला सुरुवात करण्याच्या अनुषंगानं भूसंपादन करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. अंबरनाथ बदलापूर स्थानकादरम्यान बांधण्यात येणाऱ्या चिखलोली रेल्वे स्थानक अंतिम टप्प्यात उभारणार आहे. रेल्वे रुळाला लागूनच स्थानक उभारण्याचं काम हे अंतिम टप्प्यात करण्यात येणार आहे. तत्पूर्वी स्थानकांच्या परिसरातील कामं पूर्ण केली जाणार आहेत. ही कामं पूर्ण झाल्यानंतर प्रत्यक्ष प्लॅटफॉर्म उभारण्याचं काम केलं जाणार आहे. चिखलोली इथं असलेल्या डीमार्ट स्टोअरच्या मागच्या बाजूलाच नव्यानं रेल्वे स्थानक उभारण्याचं काम सुरू करण्यात आलंय. या स्थानकापासून दोन्ही बाजूला महामार्गाला जोडणारे रस्ते देखील बांधण्यात येणार आहेत. चिखलोली रेल्वे स्थानकातील तिकीट काउंटर आणि रेल्वे प्रशासन कार्यालय उभारण्याचे काम सुरू करण्यात आले असून दहा ते पंधरा टक्के काम पूर्ण झालेलं आहे. उर्वरित कामालाही गती देण्यात आलेली आहे. भूसंपादनासाठी सातशे कोटी चिखलोली रेल्वे स्थानक उभारण्यासाठी भूसंपादन आणि प्रत्यक्ष रेल्वे स्थानक उभारण्याच्या कामासाठी सरासरी सातशे कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत. पादचारी पुलाचे खांब तयार. रेल्वे स्थानकाला फलाट क्रमांक एक आणि दोन वर जोडण्यासाठी रेल्वे पादचारी पूल उभारला जाणार आहे. या पादचारी पुलासाठी खांब उभारण्याचं काम पूर्ण करण्यात आलंय. या सर्व प्रक्रियांचा पाठपुरावा माजी नगराध्यक्ष राम पातकर यांनी केलाय आणि कामाला गती आणली. तसेच प्रशासकीय अधिकारी खासदार श्रीकांत शिंदे आणि आमदार बालाजी किनीकर, स्थानिक नेते यांनी देखील सहकार्य करून पाठपुरावा करण्यास मदत केली. प्रतिनिधी कमाल शेख.
इसलिए आपका बहुत बहुत आभारी हूँ. जिस कल्याण कॉन्स्टिट्यूएंसी में मैं आता हूँ वह तेजी से नागरीकरण होती है होती हुई कॉन्स्टिट्यूएंसी है. तीस लाख से ज्यादा यहाँ की आबादी है.
अधिकांश लोगों को अपनी रोजी रोटी के लिए मुंबई आना जाना पड़ता है. ऐसे में सिर्फ रेलवे ऐसा एक ही माध्यम उपलब्ध है जो कि अब पूरी तरह से सैचुरेट हो चुका है. ऐसे में यात्रियों की कई मांग है, लेकिन उनमें से प्रमुख मांग जो है वो अंबरनाथ और बदलापुर इन दो उपनगरीय स्थानकों के बीच एक नए स्थानक की, इन दो स्थानकों के बीच चिखलोली स्थानक बनाई जाए, जिसकी वजह से इन दो स्थानकों पर इकट्ठा होने वाले भीड़ कम हो जाए. अंबरनाथ और बदलापुर इन दो स्टेशनों के बीच की जो फासला है वो साढ़े सात किलोमीटर की है और मुंबई के कई ऐसे स्थानक हैं जो दो किलोमीटर से कम फासले की दूरी पर है. ऐसे में अंबरनाथ और बदलापुर की बढ़ती आबादी को मद्देनजर रखते हुए दो स्थानकों के बीच नए चिखलोली स्थानक का होना अनिवार्य बन गया है. मैं कई बार रेल मंत्रालय को इस बारे में लिख चुका हूं. मध्य रेलवे ने कुछ साल पहले इसका सर्वेक्षण भी किया है और इस स्थानकों का इंजीनियरिंग स्केल प्लान और एब्स्ट्रैक्ट फाइनेंशियल एस्टिमेट मान्यता के लिए रेलवे बोर्ड को सादर हो चुका है. मेरी आपके माध्यम से आदरणीय रेल मंत्री जी से दरख्वास्त है, विनती है कि कई लाखों लोग से जुड़ा हुआ यह मामला है, जल्द से जल्द इसके बारे में निर्णय लेकर आवश्यक धनराशि की आवंटन करने की मांग मैं करता हूं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.